देवेंद्र फडणवीस यांचं या निवडणुकीमध्ये काय होईल म्हणजे हा एक मोठा प्रश्न त्यांना विचारायला सुद्धा अनेक जण घाबरतात, कारण देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातले भाजपचे सर्वोच्च नेते आहेत की ज्यांचं मोदी शहांकडं वजन आहे किंवा महाराष्ट्रातलं जे पक्षाचं राजकारण आहे त्यामध्ये ते प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यापेक्षाही वरचढ ठरतात. किंबहुना त्यांचाच चेहरा राज्यातल्या भाजपनी पुढे केलेला आहे अलॉंग विथ मोदी शहा. तेव्हा राज्यातले जे काही निर्णय भाजप झाले, एवढंच कशाला, महायुती सरकारच्या बाबतीत जे निर्णय झाले त्याही पलीकडे जाऊन जागा वाटपात कोणाचा से जास्त राहिला तर तो देवेंद्र फडणवीसांचा राहिला. आणि म्हणूनच भाजपकडनं त्यांना सभेला निमंत्रणं असतील किंवा त्यांना उमेदवारीसाठी त्यांच्याकडे जाणं असेल, हे भाजपमध्ये जास्त झालं. कारण ती एक विंडो होती भाजपची की त्यांच्याकडनं आधी टोकन घ्या आणि मग पक्षश्रेष्ठी तुमच्या नावाचा विचार करतील. विद्यमान खासदार असू दे की एखादा असा उमेदवार जो सक्षम आहे, तुल्यबळ आहे आणि पक्षाला वाटतं की त्याच्याकडं विजयाची शक्यता आहे, त्याला उमेदवारी द्यायची, तर first he have to deal with Devendra Fadnavis. Devendra फडणवीसांचं एवढं प्रस्थ का भाजपमध्ये? याचं कारण असं आहे की दोन हजार चौदाला जेव्हा सत्ता आली तेव्हा ते प्रदेशाध्यक्ष होते, मग ते मुख्यमंत्री बनले. भाजपचा महाराष्ट्रातला पहिला मुख्यमंत्री असा की जो पाच वर्ष सलग टिकला. त्याच्या आधी गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री झाले होते युती सरकारमध्ये. म्हणजे त्या अर्थानं महाराष्ट्रातला भाजपचा पहिला मुख्यमंत्री, तोही महाराष्ट्राच्या आजवर जेवढे मुख्यमंत्री झाले त्यातले वसंतराव नाईक यांचा अपवाद सोडला तर त्यानंतर सलग पाच वर्षाची टर्म कारकीर्द आपली पूर्ण करणारे ते मुख्यमंत्री ठरले, भाजपचे तर पहिले ठरले. आणि त्यानंतर पक्षानं त्यांना आदेश दिला म्हणून ते उपमुख्यमंत्री झाले आणि ज्यांनी शिवसेना सोबत आणली त्या एकनाथ शिंदेंना भाजपने मुख्यमंत्री केलं. म्हणजे पक्षासाठी मी काहीही करू शकतो याचं लिडिंग फ्रॉम the front हे उदाहरण देवेंद्र फडणवीसांनी घालून दिलं. त्यामुळे झालं काय, पक्षातले जे इतर पंच्याण्णव आमदार आहेत ते फक्त आमदार आहेत, ते फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाकांवरच बसलेले आहेत, त्यांना कोणतीही मंत्रिपदं नाहीत. अशी जी पंच्याण्णव विधानसभेतली आणि एकवीस विधान परिषदेतली जी आमदार मंडळी आहे भाजपची, ती चिडीचूप गप्प झाली की देवेंद्र फडणवीसांनाच उपमुख्यमंत्री पद घ्यावं लागलेलं आहे. जी व्यक्ती पाच वर्ष सलग दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मुख्यमंत्री होती तेव्हा आपण काही बोलू नये. आणि यस प्लस देवेंद्र फडणवीसांचं आणखीन एक यश आहे ते की त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये मराठा नेत्यांची वानवा आहे लक्षात घेतल्यावरती इतर पक्षातनं मराठा नेते, सुभेदार, शिलेदार जे कोणी असतील, घराण्यांचे वारसदार, त्यांना आपल्याकडे घेतलं. यातला कोणीही एक मोहिते पाटलांचा अपवाद, तोही माढाच्या उमेदवारीच्या निमित्तानं, तेवढं एक अपवाद सोडला तर कोणीही भाजप किंवा देवेंद्र फडणवीसांना सोडून गेलं नाही, कुणीही नाराजी अशी व्यक्त केली नाही की आम्ही तुमच्याकडं आलो आमचे मूळ पक्ष सोडून आणि इथे आम्हाला काहीच मिळालं नाही, असं कोणी म्हणू शकलेलं नाही आहे. आणि ही त्यांची यू एस पी जी आहे ना, ती पक्षश्रेष्ठींना माहिती आहे. म्हणजे आम्ही काही गेल्याच्या गेल्या आठवड्यामध्ये मी स्वतःसुद्धा होतो, पंतप्रधान नरेंद्र मोदींची जी मुलाखत घेतली लोकमतसाठी, त्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीसांचं भरभरून कौतुक हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्या मुलाखतीत केलेलं, जी लोकमतला सगळीकडे छापून आली आहे की आम्ही जबाबदारी जी देतो ती ते पार पाडतात. महाराष्ट्रातलं प्रशासन हे सुशासन कसं होईल हे सांभाळण्याची जबाबदारी आम्ही देवेंद्र फडणवीसांना दिली. ते कोणत्या पदावर आहे, मुख्यमंत्री की उपमुख्यमंत्री हे महत्त्वाचं नाही असं म्हणत पुढे त्यांच्या बाबतीत आम्ही काही वेगळा विचार करू होऊ शकतो. आणि आज देवेंद्र फडणवीसांचं आणखीन एक विधान चर्चेत आलंय त्यांच्याच एका वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीतून की आगामी मुख्यमंत्री ज्याचे सर्वात जास्त आमदार, ज्याच्या सर्वात जास्त जागा जिंकून येतील त्यांचाच नेता हा मुख्यमंत्री बनेल असं नाही, असं काही सूत्र ठरलेलं नाही. याचा अर्थ काय की त्यांनी हे सांगितलेलं आहे की आम्ही महाविकास आघाडीच्या विरोधात महायुती म्हणून जे एकत्र आलेलो आहोत, लक्षात घ्या, आधी महाविकास आघाडी फॉर्म झाली होती दोन हजार एकोणीसला, त्यानंतर महायुती ही दोन हजार बावीसमध्ये जूनच्या एकनाथ शिंदेच्या बंडानंतर झाली. तर आम्ही हे एक आलेलो आहोत म्हणजे काय, निकालानंतर लोकसभेच्या जर का महायुतीच्या या दोन्ही घटक पक्षांना, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस, यांना फारसं यश मिळालं नाही तरी ते आमच्या सोबतच राहतील याची ग्वाही त्यांनी एक प्रकारे दिली. पण त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांना हेही माहिती आहे की त्यांचं अस्तित्व पक्षातच नाही तर महाराष्ट्रात पणाला लागलं आहे. याचं कारण असं आहे की जो वाईटपणा पक्षासाठी भाजपसाठी घ्यायचा आहे की शिंदेचं बंड झालं, त्यानंतर अजित पवारांचं वर्षभराने बंड झालं, याच्या मागे महाराष्ट्रातली व्यक्ती भाजपची कोण तर ती देवेंद्र फडणवीस, अशी जी इमेज झालेली आहे, तो जो वाईटपणा आहे तो देवेंद्र फडणवीसांनी पक्षासाठी घेतलेला आहे आणि म्हणूनच पक्षाला त्याची किंमत माहिती आहे, म्हणून त्यांचं जे मोल आहे ते पक्ष जपून आहे. पण आज पब्लिक परसेप्शनमध्ये त्याच्या बऱ्या वाईट असे पडसाद उमटू शकतात, परिणाम उमटू शकतात. देवेंद्र फडणवीसांकडे बघून भाजप जर का राज्यात प्रचार करत असेल, त्यांना बघून निर्णय घेत आहे हे सर्वांना माहीत झालेलं आहे. पण त्यांच्याकडे आता ती ताकद आहे का जास्त आमदार निवडून आणायची, जास्त खासदार आता या लोकसभा निवडणुकीला निवडून आणायचे, यावर बरंच काय अवलंबून आहे. म्हणजे मोदींच्या चेहऱ्याखाली, भाजपच्या जाहीरनाम्यावरती, मोदींच्या मोदींच्या अजेंड्यावरती जरी भाजप आणि महायुती ही निवडणूक लढवत असली तरी राज्यातले नेते म्हणून देवेंद्र फडणवीसांना सुद्धा हिशोब हा द्यावा लागणार आहे. त्या अर्थानं त्यांची सुद्धा मोठी कसोटी या निवडणुकीत लागते.